एका कॉलेज कुमारीसोबत मध्यरात्री भाड्याच्या कारमधून ड्राईव्हवर गेलेला गुजरातचा बावीस वर्षांचा तरुण कारसह एका नदीपात्रात बुडाला. या घटनेत कॉलेज कुमारी कारमधून बाहेर पडली आणि पोहत बाहेर आली, पण तरुणाला पोहता येत नव्हतं. याची माहिती मिळताच नौदलासह सर्वच शोधपथकांनी चार दिवस नदीचा तळ पिंजून काढला. आता चौदा दिवस उलटले तरी तरुण काही हाताला लागलेला नाहीये. त्यातच तरुणाच्या वडिलानं आणि भावानं पोलिसांना अचंबित करणारी माहिती दिल्यानं पोलिसांनी त्या कॉलेज कुमारीची कसून चौकशी सुरू केली. पोलिसांना अशी काय माहिती मिळाली की कॉलेज कुमारी संशयाच्या घेऱ्यात आली? चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. बासुदेव भंडारी हा बावीस वर्षांचा तरुण गुजरातच्या एका व्यापाऱ्याचा मुलगा आहे. त्याची गोव्यातील साखळी शहरात मॅनेजमेंट कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीशी गट्टी जमली होती. याच मैत्रिणीला भेटण्यासाठी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात बासुदेव गोव्यात आला होता. शनिवार एकतीस ऑगस्टच्या मध्यरात्री बासुदेवनं एक कार भाड्यानं घेतली आणि कॉलेजच्या वसतिगृहात राहणाऱ्या त्या मैत्रिणीला घेऊन ड्राईव्हवर निघाला. ते दोघे माशेल मार्गे हणजूण बीचवर जाणार होते, पण सांतिस्तेव बेटावरील आखाडा नावाच्या धक्क्यावरून ही कार थेट नदीच्या पात्रात गेली. रात्रीच्या गर्द काळोखात घटना घडल्यानं कोणाला त्याचा मागमूस नव्हता. पण आश्चर्य म्हणजे बुडालेल्या कारमधून कॉलेज कुमारी बाहेर पडली आणि पोहत किनाऱ्यावर आली. बासुदेवला पोहता येत नव्हतं. या घटनेची माहिती मिळताच जुने गोवे police तिथं धावून आले. त्यांनी बचाव पथकाच्या सहाय्यानं बुडालेल्या तरुणाचा शोध सुरू केला. सलग चार दिवस शोध घेतल्यानंतरही पोलिसांच्या हाती काहीच लागले नाही. त्यामुळं बासुदेवचा बुडून मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला होता. इतक्यात गोव्यात आलेल्या बासुदेवच्या वडिलानं आणि भावानं पोलिसांसमोर असा दावा केला की या प्रकरणाला नवीन वळण मिळालं आणि ती मैत्रीण संशयाच्या घेऱ्यात सापडली. घटनेच्या दिवशी तरुणीनं दिली होती अशी माहिती. कार पाण्यात गेल्यानंतर त्या कॉलेज कुमारीनं स्वतःचा जीव वाचवला. त्यानंतर पोलिसांना जबाब देताना एका कारचा उल्लेख केला. त्या रात्री माशेलमधून आत जाताना बासुदेवच्या कारचा धक्का एका कारला लागला होता. त्यानंतर त्या कारनं बासुदेवचा पाठलाग सुरू केला होता. त्यामुळं बासुदेव घाबरला आणि त्यानं कार सुसाट वेगानं चालवण्यास सुरुवात केली. आखाडा धक्क्यावर अंधार होता, तिथं त्याला नदी असल्याचं लक्षात आलं नाही आणि कार थेट पाण्यात गेली असं त्या कॉलेज कुमारीनं पोलिसांना सांगितलं. कॉलेज कुमारीच्या जबाबानुसार पोलिसांनी हुबळीतून घेतलं होतं दोघांना ताब्यात. कॉलेज कुमारीनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्या मार्गावरील सी सी टी व्ही तपासून त्या कारचा शोध घेतला. ती कार हुबळीत सापडली. तिथूनच मूळ बेळगावच्या यासीम मोहम्मद गौस आणि सलमान मोहम्मद गौस या दोघांना ताब्यात घेतलं.
त्यांची पोलिसांनी कसून चौकशी केली. हे दोघे त्या रात्री बेळगावहून पणजीतील एका कॅसिनोत जुगार खेळण्यासाठी आले होते असं आढळून आलं. ते परत जात असताना त्यांच्या कारला बाशुदेवच्या कारचा किरकोळ धक्का लागला होता. त्यांनी बाशुदेवचा पाठलागही केला होता, पण कार काळोखात गायब झाल्यानंतर ते कर्नाटकला निघून गेले होते असं त्यांनी पोलिसांना जबाबात सांगितलं. वरील तिघांचा जबाब आणि घटना या मिळत्या जुळत्या असल्या तरी पोलिसांसमोर सस्पेन्स कायम आहे. नदीत बुडालेल्या बाशुदेवचा चौदा दिवसांनंतरही मृतदेह सापडलेला नाही. शिवाय मोबाईल, कपडे किंवा इतर कोणतीच वस्तू सापडलेली नाहीये. मग त्याचं नक्की काय झालं? त्यातच बाशुदेवच्या वडिलांनी आणि भावानं पोलिसांना दिलेल्या माहितीमुळं या प्रकरणाला आता नवीन कलाटणी मिळाली आहे. घटनेच्या चौथ्या दिवशी म्हणजे चार सप्टेंबर रोजी वडिलांनी बाशुदेवच्या मोबाईलवर फोन केला होता. तेव्हा प्रथम चार सेकंदांसाठी आणि नंतर पस्तीस सेकंदांसाठी कोणीतरी फोन उचलला होता. आता नदीपात्रात किंवा कारमध्ये बाशुदेवचा मोबाईल तर सापडलेला नाहीये, पण वडिलांनी केलेल्या दाव्यामुळे बाशुदेव जिवंत असल्याचा संशय मात्र बळावलाय. म्हणूनच पोलिसांनी तपासाची दिशा बदलून बाशुदेव जिवंत असल्याचा कयास बांधलाय. बाशुदेवचा भाऊ बलराम भंडारी यानं पोलिसांना दिलेली माहिती अचंबित करणारी आहे. दुर्घटना घडल्यानंतर बाशुदेवची मैत्रीण चालत जवळच्या एका घरात मदतीसाठी गेल्याचं सीसीटीव्हीत दिसून आलंय. बाशुदेवच्या भावानं त्या घरातील मंडळींकडे चौकशी केली असता धक्कादायक माहिती समोर आली. एक मुलगी त्या रात्री त्यांच्या घरी गेली होती आणि तिनं तिचा अपघात झाल्याचं सांगितलं होतं. घरातील एका सदस्याच्या मोबाईलवरून तिनं तिच्या आईला फोन केला आणि दुसऱ्या मित्राचा नंबर मिळवला. त्या मित्राशी ती बराच वेळ बोलत होती. एवढं सगळं होऊनही बाशुदेवला वाचवण्यासाठी तिनं त्या घरातील लोकांची मदत मात्र घेतली नाही. तिचं हेच वागणं संशयास्पद आहे. यामुळं प्रकरणातील गूढ उकलण्यासाठी पोलिसांनी त्या कॉलेज कुमारीला चार दिवस police स्थानकात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिलेत. दरम्यान बाशुदेव पाण्यात नाही तर नक्की गेला कुठे याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान आता जुने गोवे पोलिसांसमोर उभं राहिलंय. भंडारी कुटुंब हे मूळचं नेपाळचं, ते गुजरातमध्ये व्यवसायानिमित्त स्थायिक झालेत. पोलिसांनी भारत नेपाळ सीमेवरील विमानतळ, रेल्वे स्थानक, आंतरराज्य बस स्थानकं आणि तत्सम ठिकाणी सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. या प्रकरणाचे अपडेट जसजसे आमच्याजवळ येईल तसे आम्ही तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवू. यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.